You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नगर शहरामध्ये मोहम्मद पैगंबर जयंती आणि ईद ए मिलाद निमित्ताने नगर शहरातील विविध ठिकाणी विकी इंगळे यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप. नगर शहरामध्ये मोहम्मद पैगंबर जयंती आणि ईद ए मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत रामवाडी, तेलीखुंट, बेलदार गल्ली, मंगलगेट, मच्छी मार्केट, सर्जेपुरा चौक अशा विविध ठिकाणी इंगळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकी इंगळे यांनी उपस्थित राहून सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. विकी इंगळे म्हणाले की इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या जगाच्या कल्याणासाठी प्रेम, दया, बंधुभाव, शांती, त्यागाचा संदेश दिला. आजच्या काळात त्यांच्या विचाराप्रमाणे वाटचाल करण्याची गरज आहे. त्यांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचे कार्य आपण सर्वांनी करायला हवे. यातूनच खरी मानवता जोपासली जाईल. शिवाय हिंदू मुस्लिम बांधवांमधील एकोपा अधिक वृद्धिंगत होईल, असे ते म्हणाले. यावेळी विकी इंगळे यांनी सर्वांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देत पोलीस प्रशासनाचे आभार मानले.
मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त नगर शहरामध्ये मोठ्या संख्या उत्सवाने सण साजरा करण्यात येत आहे. विविध मंडळांनी मोठा देखावा व महाप्रसाद वाटप करण्यात येत आहे. इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने मी मुस्लिम व हिंदू बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. हा सण एक मुस्लिम हिंदू एकतेचं प्रतीक आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. दरवर्षी हा सण मोठ्या उत्सवाने नगर शहरामध्ये साजरा करण्यात येत आहे.
प्रतिनिधी आयनुल शेख, A T V news, Ahmednagar.